Bhairavnath Yashvantkhar मित्रांनो, खरं तर कबड्डी क्षेत्रामध्ये हा रोहा तालुक्यातील संघ आहे, अगदीच अलिबाग तालुक्याला लागून असणारा आहे, परंतु कबड्डी क्षेत्रामध्ये तसा नवीन संघ आहे. परंतु त्यांची जी आपण कबड्डीमधील प्रोग्रेस पाहतो ना, ही अवर्णनीय आहे, खूप चांगली आहे. त्याचं आपण प्रत्यक्ष उदाहरण पहिल्या फेरीमध्ये देखील पाहिलं. या संघानं पेण तालुक्यातील अरुण पाटणी या संघाला त्या ठिकाणी पराभूत केलं होतं. असा हा या ठिकाणी भैरवनाथ यशवंतखार संघ आहे. आपल्या यशवंतखार लांबलचक नावाप्रमाणेच देखील प्रोग्रेस आहे. अब्बास बोला, तिकडे काय झालंय? एक पंच हवाय का सर? द्या ना एक पंच द्या ना प्लीज. आले का? या मैदान नाही घ्या. चला, सामना मैदान क्रमांक 2 चा देखील त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. गतवर्षीचा अंतिम विजेता संघ म्हणून खऱ्या अर्थानं Shree Vithal Koparpada हा संघ आपल्याला परिचित आहे. मात्र याही वर्षी तशाच प्रकारची भरारी हा संघ घेणार का, ज्याला गगन भरारी असं म्हटलं जातं. परंतु हा संघ पुढे जात असताना त्याचे पंख छाटण्याचा प्रयत्न अर्थातच या ठिकाणी श्री भैरवनाथ यशवंत खार हा संघ करणार, कारण यशवंत खार संघ देखील तितक्या चाणाक्षपणे या ठिकाणी या मैदानावर उतरलाय. पहिलाच परफॉर्मन्स जबरदस्त या ठिकाणी यशवंत खार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी दिला गेला. आता मात्र ज्याचा खेळ ज्याची वेळ त्याचाच खेळ. पुढील संघ लक्षात घ्या. मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना असेल. मैदान क्रमांक 1 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग या दोनही संघांना तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 1 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग आपण तयार राहा. सामना असेल. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना असेल.
Pandavadevi Raiwadi versus Jai Hanuman Kharamboli आणि मैदान क्रमांक 2 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग हा मैदान क्रमांक 2 वर होईल. मैदान क्रमांक 1 वर पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खारांबोली आणि मैदान क्रमांक 2 वर गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग हा मैदान क्रमांक 2 वर सामना होणार आहे. याची देखील चारही संघांना नोंद घ्यायची आहे. हा, आता मात्र कोणत्याही संघाला वेळ मिळणार नाहीये, वेळ कोणत्याही संघाला दिला जाणार नाहीये. हे संघ बाहेर पडतील, तुम्ही मात्र आतमध्ये यायचं आहे, हे मात्र आपण लक्षात घ्या. हा, तिसऱ्या कॉलला आपल्याला मैदानावर उपस्थित राहण्याचं आहे, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. अतिशय सूत्रबद्ध पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं सुरू झालेली ही कबड्डी स्पर्धा सकाळच्या सत्रामध्ये सुरुवात झाली. दुपार सत्रानंतर या ठिकाणी दुसऱ्या फेरीमध्ये आपण हे संघ खेळत असताना पाहतोय आणि अगदीच आपल्याला 8 वाजेपर्यंत ही कबड्डी स्पर्धा मात्र पूर्ण करायची आहे. सुंदर, क्या बात. दोन खेळाडू अर्थातच या ठिकाणी यशवंत खार या संघाच्या बाजूनं पहिल्या फेरीमध्ये मित्रांनो खरं तर आपल्याला काहीसा वेळ या ठिकाणी झालाय, त्याच्यामुळे दुसऱ्या फेरीमध्ये तो वेळ मात्र आपल्याला भरून काढायचा आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्या प्रत्येकाचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे, अर्थात आपल्या मंडळाला अपेक्षित आहे, कारण आपल्यासाठी नेहमीच ही कबड्डीची मेजवानी कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आपल्याला मिळत असते आणि ह्या मेजवानीचा पुरेपूर आनंद मात्र आपण घेत असतो. एक पवित्र दिवस आहे आणि ह्या पवित्र दिनाच्या निमित्तानं, दिवसाच्या निमित्तानं ह्या कबड्डीची देखील सुरुवात झालेली आहे. 2-5 असा गुणफलक त्या ठिकाणी आपण मैदान क्रमांक 2 वर पाहत आहोत. हा वडा विजय झाला होता गेल्या वर्षी. मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी सुयोग ठाकूर अर्थात बाळ्या आपल्यासाठी बक्षीस आलंय. बरं, बक्षीस असं आहे, खूप आनंद देणार आहे. प्रत्येक चढाईमध्ये म्हणजे जेवढ्या चढाई करणार तेवढ्या चढायांमध्ये जेवढे गुण मिळवणार गुणिले 100. मग बोनस गुण मध्ये आपण एखादा गुण मिळवला, चढाईमध्ये एखादा गुण असेल, दुसरा असेल, वाढवू नका हो, पण प्रत्येक गुणासाठी 100 रुपये आहे.
सामना आपल्याला 3-8 वर त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक वर अर्थात Shree Vithal Koparpada versus Shree Bhairavnath Yashvantkhar या दोन संघांमध्ये आपण पाहतोय. अर्थात Shree Vithal Koparpada संघाचे प्रशिक्षक आणि माजी खेळाडू सचिन पाटील त्या ठिकाणी कार्यरत आहेत. गतवर्षीचा अंतिम विजेता संघ म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी Shree Vithal Koparpada आपली तीच इमेज, आपला तोच परफॉर्मन्स आणि आपला तोच दरारा मात्र इथे ठेवणार का? द्वितीय क्रमांकासाठी खऱ्या अर्थानं पांडवादेवी रायवाडी हा संघ पात्र ठरला होता. तृतीय क्रमांकासाठी मैदान क्रमांक 2 वरील श्री गणेश वढाव हा संघ त्या ठिकाणी पात्र ठरला होता आणि चतुर्थ क्रमांकासाठी मरीदेवी धेरंड हा संघ त्या ठिकाणी पात्र ठरला होता. हे आपण गतवर्षी पाहिलं होतं. मात्र ह्या वर्षाचा रिझल्ट मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खारांबोली हा मैदान क्रमांक 1 वर होईल. लक्षात घ्या, पांडवादेवी रायवाडी आणि जय हनुमान खारांबोली आम्ही अगोदरच आपल्याला पुकारले मैदान क्रमांक 1 साठी आणि मैदान क्रमांक 2 साठी. आणि मैदान क्रमांक 2 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग मैदान क्रमांक 2 साठी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. आपल्या लक्षात आलं ना कुलदीप? बाळ्याचे पॉईंट फक्त काउंट करायचे पवन. चला, सुयोग पाटील कुरुळ यांच्याकडून प्रत्येक गुणासाठी 100 रुपये आले चढाई पॉईंट साठी. हा बोनस असेल तरीही किंवा टच पॉईंट साठी. एक सुंदर अशा वातावरणामध्ये आपण पाहतोय एका छताखाली आमच्या खेळाडूंना सावली मिळावी त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी केलेले प्रयत्न हे खऱ्या अर्थानं यशाच्या मार्गाने जात असताना आपण पाहतोय.
पुढील चारही संघ आपण तयार राहायचं आहे, कारण दुसऱ्या फेरीला या ठिकाणी प्रारंभ झाला आहे. पराभूत संघांमधून देखील या ठिकाणी उत्कृष्ट खेळाडूचा देखील सन्मान केला जाणार आहे. या ठिकाणी बाबू वाडकर यांच्या दातृत्वाच्या माध्यमातून सन्मान चिन्ह आहे आणि अशा खेळाडूंचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. वनदेव क्रीडा मंडळाला आपण धन्यवाद देऊया. अगदी न चुकता दरवर्षी ही स्पर्धा मात्र या ठिकाणी घेण्यात येते आहे. सामना आहे तरी देखील आमचे सामनाधिकारी तितकेच अलर्ट आहेत, आमचे सामनाधिकारी तितकेच चांगल्या पद्धतीने निरीक्षण करून काळजी घेत आहेत, ते आपल्यापर्यंत हे गुणफलक पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. डिजिटल क्लॉकच्या माध्यमातून, स्कोरबोर्डच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांना देखील सहज सामना कळतो की कोणता सामना कशा पद्धतीनं चाललाय. मैदान क्रमांक 2 वर जर आपण पाहिलं, सामना थोडासा एकतर्फी झालेला दिसतोय. 4-18, ढवरच्या बाजूने 18 गुण आहेत आणि वढावच्या बाजूने मात्र 4 गुण आहेत. असा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे मात्र समसमान गुण आहेत, चुरस मात्र इकडे वाढते. तदनंतर मैदान क्रमांक 1 साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खारांबोली आणि 2 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग या चारही संघांना तयार राहायचं आहे. 7 गड्यांचा हा खेळ 7 गड्यांमध्ये खेळला जातो. मग कधी प्रतिस्पर्धी संघानं जर मात करायला सुरुवात केली, मग 7-6 5-4 3-2 1 शून्यावर येऊन ठेपतो, शून्यावर येऊन पोहोचतो, मग पुन्हा नव्याने, मग पुन्हा 7 मध्ये खेळला जाणारा खेळ. अशा पद्धतीनं संजीवनी पद्धतीचा खेळ आहे. तारक आहे तितकाच मारक देखील आहे. मग या खेळामध्ये तितकाच काळजीपूर्वक आपण खेळणं गरजेचं आहे. मग कधी कोणता खेळाडू आपल्याला बाद करेल, चारी मुंड्या चीत करेल, कोणती कशी पकड करेल हे मात्र सांगता येत नाहीये. भोंगा वाजला म्हणजे आपल्यासाठी थर्ड रेडचा हा कॉल आहे. तिसऱ्या चढाईसाठी हा कॉल मात्र आपल्याला दिला जातो. मग तिसऱ्या चढाईमध्ये आपला संघ कर्णधार अथवा प्रशिक्षक अशाच खेळाडूला त्या ठिकाणी पाठवत असतो ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं लढण्याची हिंमत आहे, चार हात करण्याची ताकद आहे. आता मात्र सिंगल पॉइंट या ठिकाणी भैरवनाथ यशवंत खार या संघाला मात्र दिला जातोय. एक चांगले टॅकल, एक चांगली पकड मात्र त्या ठिकाणी आपण होत असताना पाहिली. जवळपास 42 वर्षांची कबड्डीची परंपरा पाल्हे संघानं, पाल्हे ग्रामस्थानं आज देखील टिकवून ठेवले. मित्रांनो, सोपं काम नाहीये, कारण आधुनिक काळाचा विचार करता या ठिकाणी त्याच विचारांनी पुढे चालणं हे फार कठीण होत असतं, परंतु ती संस्कृती जपण्याचं काम मात्र आज या ठिकाणी वनदेव पाल्हेच्या माध्यमातून होत आहे. इथे अबाल वृद्धांचा आणि तरुणांचा एका मतानं, एका दिलानं ही स्पर्धा ठरवली जाते. कुठेही आचार आणि विचारांमध्ये बदल नाही, फरक नाही, मात्र ही सलग पद्धतीने चाललेली स्पर्धा. क्या बात है, याला म्हणतात बैठी, याला म्हणतात एक चांगला पायानं टिपण्याचा हा जो गुण आहे, हा सर्व गुण आहे. लक्षात घ्या, 1 साठी आणि 2 साठी ज्या संघानं या ठिकाणी निमंत्रित केले त्या संघानं तयार राहा. 1 साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खारांबोली आणि 2 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग. हा मैदान क्रमांक 2 साठी सामना होणार आहे. संपूर्ण कबड्डी स्पर्धेसाठी अर्थात या ठिकाणी सामना निरीक्षक म्हणून जनार्दन पाटील सर, पंचप्रमुख म्हणून अनिल राऊत सर. कडून 200 रुपयांचं बक्षीस आलंय, परंतु अट आहे आपण प्रतिस्पर्धी संघाकडून 1 गुण मिळवावा. ही नाममात्र अट या ठिकाणी समोर ठेवली आहे समीर फालके यांच्याकडून आणि एका गुणासाठी 200 रुपयांचं बक्षीस आहे रोहन पाटील आपल्यासाठी. प्लीज मागून बोलत जाऊ नका. योग्य निर्णय या ठिकाणी अंतिम निरीक्षणाअंतर्गत परीक्षणांती या ठिकाणी निर्णय मात्र आपल्याला दिला जाईल. तशा पद्धतीनं गेली अनेक वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये कार्य करणारी आमची सर्व सामनाधिकारी मंडळी आहे, पंच मंडळी आहे. कधीही चुकीचा निर्णय हा अर्थात या ठिकाणी मिळणार नाहीये, कारण आता मात्र एक चांगल्या पद्धतीनं डिस्कस करून, कारण डाऊटफुली ज्या वेळेला निर्णय असतो ना त्यावेळेला डिस्कस करून या ठिकाणी निर्णय दिले जातात. त्यामुळे आपण निर्धास्त राहा, बिनधास्त राहा. कोपरपाडा या संघाकडे आहे.
खेळासाठी खेळ पण, कबड्डीसाठी काय पण, अशा पद्धतीची भूमिका मांडणारा आमचा हा खेळाडू वर्ग. आता मात्र या ठिकाणी एक गुण नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय तो यशवंत खार संघाकडून. तेजस चढाईसाठी सुंदर अशी या ठिकाणी आपण उंची या कबड्डी क्षेत्रामध्ये आपल्या शरीरयष्टीला देखील तितकंच महत्व आहे. आपली हाईट, आपलं वजन, आपली शरीरयष्टी कशा पद्धतीनं आपण या कबड्डीसाठी तयार केली. शेवटची 4 मिनिटे सामना संपण्यासाठी आपण मैदान क्रमांक 1 वर पाहतोय. अटीतटीची लढत मात्र या ठिकाणी आहे. अंतिम क्षणामध्ये मात्र ही रंगदेवता रणदेवता कोणाला साथ करणार, कोणाच्या बाजूनं रंगदेवता रणदेवता मात्र उभी राहणार, कोणाच्या बाजूनं या ठिकाणी निर्णय मात्र लागणार. कारण आव्हान असेल ते खऱ्या अर्थानं Shree Vithal Koparpada या संघाला, कारण आपल्याला मात्र टिकवायचं आहे. गतवर्षीचा आपला जो परफॉर्म होता, जी गतवर्षीची आपली खेळी होती, ही मात्र आपल्याला टिकवायची आहे आणि भैरवनाथ संघाला मात्र ती तोडून काढायची आहे, ती फोडून काढायची आहे. आणि अशाच मध्ये आमच्या रसिक प्रेक्षकांना त्याचा आनंद मिळणार आहे. भोंगा वाजला, भोंगा वाजला म्हणजे इथे 17 अर्थात 17 नंबरची जर्सी प्रदान केलेला अर्थात भैरवनाथ संघाचा खेळाडू या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय. आपल्या संघावर आपल्या संघाचा तेवढाच विश्वास या खेळाडूवर मात्र ठेवला गेला आणि तिसऱ्या चढाईमध्ये त्याला पाचारित केलं गेलं. आणि आता मात्र इकडे बोनस आणि इकडे गुण अशा पद्धतीनं या ठिकाणी. प्लीज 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 थोडं मागे व्हा. पुन्हा एकदा या ठिकाणी 4 वर्सेस 1 लढत मात्र वाढते आहे. इथे मात्र चुरस मात्र वाढते आहे. खेळणारा खेळतोय, पाहणारा पाहतोय आणि खऱ्या अर्थानं इथे चढाई बहादराचा कस पणाला लागणार आहे. कारण 3-4 मध्ये 5 मध्ये गुण मिळवणं तसं फार कठीण असते, कारण कव्हर आतमध्ये असते. आणि अशा वेळेला मात्र या ठिकाणी अर्थातच भैरवनाथ यशवंतखार संघानं मात्र एक गुण या ठिकाणी आपल्या पारड्यामध्ये टाकलाय. आपल्या गुणांकनामध्ये अधिकचे एक या ठिकाणी भर केले, एक गुणाने मात्र या ठिकाणी वाढतोय. पुन्हा एकदा तेजस, सुंदर खेळी पाहायचंय कोपरपाडा संघ.
या ठिकाणी यशवंतखार संघाचा 25 नंबरचा खेळाडू नाव काय? अनिरुद्ध. अर्थात अनिरुद्ध आपल्या खेळावर बाहेर खुश होऊन जयदीप भगत यांच्याकडून आपल्याला 500 रुपयांची या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे. आता जी जी पकड पाहिली या अगोदरची ती खरोखर अप्रतिम होती, ती मात्र आमच्या जयदीप भगत यांना भावली आणि त्यांचा हात लगेचच त्यांच्या खिशात गेला. गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग मैदान क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी सामना संपलेला, आपल्या लगेचच इन व्हायचा आहे, आपल्या लगेच आतमध्ये यायचं आहे. आता टायमिंग मात्र दिलं जाणार नाही, लक्षात घ्या. शेवटचा मिनिट, लास्ट मिनिट, 5 वर्सेस 1. खऱ्या अर्थानं या कबड्डीतील मर्दुमकीचा खेळ, मर्दानी खेळ मैदानावर आपल्या समोर. इथे मात्र पुन्हा एकदा प्रयत्नांती परमेश्वर, शाबास. पुन्हा एकदा एक गुण. थांबा, 50,000 रुपीज. ही मात्र मैदान क्रमांक 1 वरील अटीतटीची लढत पाहायचं आहे त्याच्या चढाईसाठी. 32-10चा गुणफलक त्या ठिकाणी आपण पाहिला. आता मात्र पुन्हा एकदा मैदान क्रमांक 1 वर येतोय. कोण जाणार पुढे आणि कोण राहणार मागे, अर्थात कोणाला घरी परतावं लागणार. इथे मात्र क्या बात, पुन्हा एकदा सुंदर खेळी. काहीशा क्षणांचा मात्र खेळ शिल्लक आहे. पाहायचं आहे पुन्हा एकदा 5 वर्सेस 1. इथे रसिकांना खऱ्या अर्थानं टाचा उंचावून पाहायला लावणारा खेळ आपण यशवंत खार वर्सेस Shree Vithal Koparpada या दोन संघांच्या माध्यमातून आपण पाहतोय. पाहायचा आहे 5 वर्सेस 1. इथे मात्र कशा पद्धतीने खेळ खेळला जाईल आणि यशवंत खार संघाला मात्र इथे एक गुणांची अजून एक या ठिकाणी भर पडली आणि सामना मात्र या ठिकाणी थांबलाय. सामना.